लोकांना वाटतं की रिलेशनशिप फक्त प्रेमाबद्दलच असतात. नाही, रिलेशनशिप खूप मोठी मॅनेजमेंट आहे. जर तुम्ही ते मॅनेज केलं नाही तर ते कोमेजून जाईल. बहुतेक प्रेमप्रकरणं अशीच असतात. फक्त पहिले काही दिवस आनंद असतो, नंतर फक्त काळजी. काही वेळा सगळंच बिघडतं. ठीक आहे. मला तुम्हाला एक चावी द्यायची आहे जिथे तुम्ही स्वतःहून तुमच्या भावनांमध्ये गोडवा आणू शकता, कोणाच्याही मदतीशिवाय. तुम्हाला ती हवी आहे का?
सध्या हे बटनासारखं आहे की तुम्ही एखाद्याला भेटता, तुम्ही प्रेमात पडता आणि मग तुम्ही म्हणता नाही ही योग्य व्यक्ती नाही आणि मग तुम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडता. तर खरं प्रेम नक्की काय आणि खरं प्रेम दोनदा तीनदा होऊ शकतं का? तर मला खरंच हे समजून घ्यायचं आहे.
हे पहा, प्रेम एक गोष्ट आहे आणि नातं दुसरी गोष्ट आहे. ठीक आहे. नातं दोन लोकांमध्ये असतं, ती वेगळी गोष्ट आहे. तो व्यवहार आहे एक प्रकारचा. कुठल्या पातळीवरचं नातं? दुर्दैवाने आज तुम्ही रिलेशनशिप हा शब्द उच्चारला तर लोक फक्त शारीरिक नात्यांचा विचार करतात. नाही, जर तुम्हाला भाऊ किंवा बहीण असेल तर तुमचं रिलेशनशिप आहे त्यांच्याशी. पण याचा अर्थ असा नाही की ते शारीरिक आहे. तुमचे आईवडील आहेत, तुमचं रिलेशनशिप आहे त्यांच्याशी, तुमचे मित्र आहेत. तर हे सगळे रेडिओचे लोक आहेत, ज्या सगळ्यांशी तुम्ही बोलता तुमचं त्यांच्याशी रिलेशनशिप आहे. तर हे असं असण्याची गरज नाही की रिलेशनशिप हा शब्द हायजॅक करून फक्त शारीरिक नात्यांसाठी वापरला जावा. पण दुर्दैवाने आजची पिढी त्याचा तसाच अर्थ घेते. जेव्हा आम्ही मोठे होत होतो तेव्हा त्याचा असा वापर होत नव्हता, पण आज रिलेशनशिप म्हणजे तुमचं कोणाशी तरी अफेअर आहे. तर रिलेशनशिप हा वेगळा विषय आहे, कारण त्यात 2 किंवा 3 किंवा 10 लोक असतात. आता सध्या तुम्हा सगळ्यांमध्ये इथे एक प्रकारचं रिलेशनशिप आहे. हा एक समूह आहे रिलेशनशिप असलेल्या लोकांचा. कुटुंब म्हणजे रिलेशनशिप असलेल्या लोकांचा एक समूह आहे. तर तो एक व्यवहाराचा मुद्दा आहे. व्यवहार चुकीचे किंवा बरोबर होऊ शकतात, बरं का. कोणताही व्यवहार कितीही काळजी घेतली कधीतरी चुकू शकतो, कधी एकदम छान होतो, कारण व्यवहारात 2 किंवा 10 लोकांचा समावेश असतो. जरी व्यवहार 2 लोकांमध्ये असला तरी बाकीचं जग कुठल्या तरी मार्गाने त्यात सहभागी असतं. अनेक वेळा मानवी नाती त्या 2 लोकांमध्ये बिघडत नाही, तिसऱ्या चौथ्या भलत्याच माणसामुळे बिघडतात, जो काहीतरी वेगळंच करतो. ठीक आहे, तर अशा गोष्टी घडतात. पण आता प्रेमाबद्दल बोलताना आधी प्रेम रिलेशनशिप पासून वेगळं करूया. प्रेम ही तुमच्या आत घडणारी गोष्ट आहे. रिलेशनशिप अशी गोष्ट आहे की जी बाहेरच्या जगात केली जाते. जे काही तुम्ही बाहेरच्या जगात करता ते अनेक शक्तींवर अवलंबून असतं. जे काही व्यवहार आपण बाहेरच्या जगात करतो ते अनेक वास्तवांवर अवलंबून असतं.
एकदा का तुम्ही जगात सामील झालात की काही गोष्टी बरोबर होतील, काही गोष्टी चुकतील, कारण यात खूप मोठं मॅनेजमेंट आहे. लोकांना वाटतं की रिलेशनशिप फक्त प्रेमाबद्दलच असतात. नाही, रिलेशनशिप हे प्रचंड मोठं मॅनेजमेंट आहे. जर तुम्ही ते मॅनेज केलं नाही तर ते कोमेजून जाईल. जर तुम्ही ते मॅनेज केलं नाही तर ते ढासळून जाईल. पण प्रेम हे तुमच्या आत घडतं, ते बाह्य शक्तींच्या अधीन नाही. पण आता सध्या लोक दुर्दैवाने तसं होऊ देतायत. पण प्रत्यक्षात तुमच्या आत काय घडतं, तुमच्या भावनांचा गोडवा दुसऱ्यांनी ठरवू नये, नाही का? तुमच्या आत काय घडतं ते तुम्हीच ठरवलं पाहिजे. जगात काय घडतं तुम्ही सगळं ठरवू शकत नाही. तुमची काहीतरी भूमिका आहे, पण त्यात अनेक लोक भूमिका बजावतायत. किंवा जरी दोन व्यक्ती असतील तरी त्यामध्ये दुसऱ्या व्यक्तीची 50% भूमिका असेल तर ते कसे वागतील, काय होईल, परिस्थिती, विविध गोष्टी आहेत. पण तुमच्या आत जे घडतं ते तुम्हाला हवं तसं घडलं पाहिजे. तर तुम्ही ज्याला प्रेम म्हणता ती तुमच्या आत घडणारी गोष्ट आहे. पण दुर्दैवानी लोकांनी तुम्हाला सांगितलंय की love is in the air. याचा अर्थ ती प्रदूषित हवा आहे, दिल्लीची असली पाहिजे. दिल्लीतही शुद्ध हवा आहे आजकाल, असं लोक सांगतायत. मी तिथे गेलो नाहीये तरी इतक्यात. तर ते हवेत नाहीये, हे असं काहीतरी आहे जे तुमच्या आत घडतंय. तुमच्या भावना गोड झाल्या आहेत ज्या कोणत्या कारणाने. तर आता तुम्ही बाह्य चालना वापरताय, तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला एक चावी म्हणून वापरताय तुमच्या भावनांमध्ये गोडवा आणण्यासाठी. मला तुम्हाला एक चावी द्यायची आहे ज्यामुळे तुम्ही स्वतःहून तुमच्या भावनांमध्ये गोडवा आणू शकाल, कोणाच्याही मदतीशिवाय. तुम्हाला हवी आहे का अशी चावी?
Huh?
तुम्ही तुमच्या भावना नेहमी गोड ठेवू शकता आणि चावी तुमच्या हातात आहे. एकदा का तुम्ही दुसऱ्याला चावी दिली की फक्त काळजी लागून राहील, काय होईल, काय होईल, काय होईल, काय होईल. बहुतेक प्रेमप्रकरणं अशी असतात, सुरुवातीचे काही दिवस आनंदाचे, नंतर फक्त काळजी. काही वेळा सगळंच बिघडतं. ठीक आहे, ते त्यांना किती समज आहे यावर अवलंबून आहे. पण मुळात तुमच्या आत काय घडतं ते तुम्हीच ठरवलं पाहिजे. जगात तुमच्या आजूबाजूला काय घडतं ते कधीच तुम्ही 100% ठरवू शकत नाही, एवढं समजून घ्या. तुमच्या आजूबाजूला काय घडतं हे कधीच तुम्ही पूर्णपणे स्वतःहून ठरवू शकत नाही. जरी फक्त दोन लोक असले तरी तुम्ही ते ठरवू शकत नाही, कारण दुसरी व्यक्ती तिचं स्वतःचं काहीतरी करेल. जर इतर कोणाकडे याची चावी असेल, तुमच्याकडे नाही, तर ते कधी उघडतील, कधी लॉक करून चावी फेकून देतील.
मग तुम्ही म्हणता प्रेम हे एक मोठं संकट आहे. प्रेम काही संकट नाहीये. रिलेशनशिप नेहमीच संकट बनू शकतं दुर्दैवानी, पण त्याकडे तसं पाहण्याची गरज नाही. एवढंच आहे, कधी कधी मानवी संबंध बिघडतात. स्त्री आणि पुरुष यांच्यातच असं नाही, भावांमध्येही बिघडतात, बहिणींमध्ये बिघडतात, पालक आणि मुलांमध्ये बिघडतात, मित्रांमध्ये बिघडतात. हे खरंय की नाही? कित्येकदा ते बिघडतात. पण आता जेव्हा तुमची अशी अवास्तव कल्पना असते की दुसऱ्यांनी तुमच्या भावनांमध्ये गोडवा निर्माण करावा, तेव्हा तुम्ही नक्कीच त्या व्यक्तीचा छळ कराल. उद्या सकाळी नक्कीच ती व्यक्ती निघून गेलेली असेल. तर हे समजून घेतलं पाहिजे, प्रेम ही तुमची अंतर्गत बाब आहे. तुम्ही प्रेमळ असलं पाहिजे. काय फरक पडतो इथे कोण आहे कोण नाही, काय फरक पडतो? तुमच्या भावना गोड असणं तुम्ही एक व्यक्ती म्हणून बहरण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर तुमची वाढ व्हायची असेल बुद्धिमत्तेच्या दृष्टीने, जर तुम्हाला तुमच्या क्षमता वाढवायच्या असतील, जर तुम्हाला जगात सर्वात प्रभावीपणे कार्य करायचं असेल, तर तुमच्या भावनांमध्ये नेहमी गोडवा असला पाहिजे.